नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर उबाठाला गळती सुरू झाली आहे. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष गळती सुरू झाली आहे. एक एक नेता बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. आज शिवसेनेचे जुने नेते बाळासाहेबांपासून जे शिवसेनेसोबत होते ते राजन साळवी यांनी शिवसेनेला रामराम केला, जय महाराष्ट्र. आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षात जॉईन झाले. मोठा समारंभ झाला. एकनाथ शिंदे खुद्द या समारंभाला उपस्थित होते. राजन साळवी हे कोकणातल्या शिवसेनेचा चेहरा आहे. तीन वेळा आमदार राहिलेले आहेत. पस्तीस वर्षापासून शिवसेनेत आहेत. म्हणजे शिवसेनेच्या माणसांनीच आपल्याला पाडलं गेल्या निवडणुकीत असा त्यांचा आरोप आहे. आणि त्यांना काही रिस्पॉन्स मिळाला नाही उद्धव ठाकरेंकडून, त्यामुळे तो दरी वाढत गेली. आणि आज आपण पाहतोय राजन राजन साळवी शिंदे सेनेमध्ये आहेत. ते शिंदे सेनेमध्ये जात आहेत ही चर्चा बरेच दिवसापासून होती, परंतु त्यांना वाचवण्यासाठी किंवा त्यांना रोखण्यासाठी उद्धव ठाकरेंनी कुठले प्रयत्न केले सिरियसली असं दिसत नाही. जसं काँग्रेसचं आहे, काँग्रेसमध्ये जाणाऱ्याला अडवत नाहीत, तसं उद्धव ठाकरे. पण ही गळती सुरू झाली आहे. म्हणजे उबाठा रिकामा होणं सुरू झालं आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंना थोडं कटू वाटेल, परंतु हे सुरू झालंय विधानसभा निवडणुकीनंतर. आता ते थांबणार नाही. राजन साळवी हा एक नमुना आहे. आता उद्धव ठाकरेंचे खासदार, पाच खासदार सोडून जात आहे, तशी गेल्या काही दिवसापासून चर्चा आहे.
म्हणजे उद्धव ठाकरेंचे तीन खासदार तर प्रतापराव जाधव मंत्री यांनी दिल्लीत बोलावलेल्या स्नेहभोजनाला उपस्थित होते. याच्यावर तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे ठाकरे सेनेचे तीन खासदार शिंदे सेनेच्या मंत्र्याच्या घरी स्नेहभोजनाला उपस्थित राहतात, याचा अर्थ काय? लोकसभा निवडणुकीत उबाठाचे नऊ खासदार विजयी झाले होते. नऊ खासदार आहेत उद्धव ठाकरेंचे, त्यातले पाच खासदार जर फुटले तर ते पक्षांतर्गत कारवाई वगैरे म्हणजे धोका नाही, आणि त्या दिशेने हालचाली सुरू झाल्या असं दिसत आहे. म्हणजे हे असं का होत आहे? म्हणजे उद्धव ठाकरे एकटे का पडत चालले आहेत आणि हे उद्धव ठाकरेंच्या लक्षात येत नाही का? आदित्य आदित्य ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंचे सुपुत्र, उद्धव ठाकरे आज सुपुत्र आदित्य ठाकरे हे आज दिल्लीत होते. दिल्लीत आदित्यंना काय बोलावं, म्हणजे जे जे बातम्या चॅनलवाल्यांनी चालवल्या त्याच्यावरून असं दिसतंय की आदित्य ठाकरेंनी सांगितलं की बघ तुम्ही कुठे जेवायला जात असाल तर तुम्ही सांगून जा. आता खासदारांना तुम्ही सांगता की तुम्ही कुठे जात असाल तर सांगून जा, म्हणजे खासदारांचा हा अपमान आहे. ते काय तुम्ही तुम्ही पद देऊ नका, पोस्ट देऊ नका किंवा बाकी काही देऊ नका, पण ते किमान सन्मान तर द्या. हा सन्मान जर मिळत मिळत नाही आहे उद्धव ठाकरेंच्या उबाठामध्ये, हा मुख्य प्रॉब्लेम आहे. त्यामुळे उभा उबाठा रिकामा होणं सुरू झालं आहे, जहाज बुडायला सुरुवात झाली आहे. ते उद्धव ठाकरेंनी किती समजून घेतात ते, पण संजय राऊत बाजूला असताना ते संजय संजय राऊत ते सर्व बुडवायचं काम करूनच दम घेतील असं दिसत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्लीत चार दिवसापूर्वी सत्कार झाला शरद पवारांच्या हस्ते. तर दिल्लीत मराठा मराठी साहित्य संमेलन होत आहे, त्या निमित्ताने सत्काराचा कार्यक्रम झाला. त्यात शरद शरद पवारांनी एकनाथ शिंदेचं कौतुक केलं. तर अशा समारंभामध्ये साधारणतः माणूस पाहुण्यांचं कौतुक करतो, सत्कार मूर्तीचं कौतुक होते, पण एकनाथ शिंदेचं कौतुक का केलं हा इश्यू उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या माणसांनी बनवला आहे. संजय राऊतांनी तर पहिल्याच दिवशी शरद पवारांना ठोकून काढलं की बघ महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का पोचला आहे, तुम्ही एकनाथ शिंदेचं कौतुक कसं करता? आदित्य ठाकरे आज दिल्लीत होते, दिल्लीत त्यांनी दिल्लीत आदित्य ठाकरे बरसले. आदित्य ठाकरे म्हणाले की पक्ष फोडणाऱ्यांचं कौतुक कशाला? याचा अर्थ संजय राऊत जे बोलले ते पार्टीची भूमिका आहे. संजय राऊत काही म्हणजे स्वतःच्या मनातलं बोललेलं नाही. उबाठाची जी भूमिका आहे की बाबा ते संजय राऊत बोलले. हे हे सर्व लोक म्हणजे शरद पवार शरद पवारांशी तुम्ही पंगा घ्याल तर मग महाविकास आघाडीचं काय? तुम्ही लिहून घ्या, महाविकास आघाडीचा पोपट केव्हाच मेला आहे. काँग्रेसला आता काही इंटरेस्ट राहिलेला नाही उद्धव ठाकरे सोबत राहण्याचा, कारण उद्धव ठाकरे, उबाठा, शिवसेना हे जे एक ग्लॅमर होतं ते ग्लॅमर आता आटत चाललंय. त्यामुळे आता काँग्रेस महाविकास आघाडीचा आग्रह धरेल अशातला काही भाग नाही, ते स्वतंत्र लढतील. आणि शरद पवार शरद पवारांचा तर शरद पवारावर आतापर्यंत कोणी अशी टीका केली नाही, एवढी टीका पहिल्यांदाच त्यांचे चेले म्हणजे म्हणजे संजय राऊतांना शरद पवारांचा माणूस, शरद पवारांचं पिल्लू म्हणायला म्हटलं जायचं. त्या पिल्लाने शरद पवारांना या वयात जखमी केलाय, जिवारी लागला असेल शरद पवारांच्या. त्यामुळे शरद पवार आता काय महाविकास आघाडीत राहतील किंवा उबाठासोबत निवडणूक लढवतील, कारण निवडणुका म्हणजे आता महत्वाच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे प्रतिष्ठेची निवडणूक आहे शिवसेना उद्धव ठाकरेंसाठी. आता हे आता महाविकास आघाडी वगैरे ते प्रकरण केव्हा संपलंय? गाजराची पुंगी, ती गाजराची पुंगीच होती, ती मोडून खाल्ली लोकांनी तिघांनी. त्यामुळे आता उबाठा स्वतंत्र लढेल, इकडे काँग्रेस वेगळी लढेल.
म्हणजे महारा महाराष्ट्राचं राजकारण विरोधकांना एकत्र आणून भाजपला रोखायचं हा जो प्रयत्न होता तो त्याला ब्रेक लागलाय. त्यामुळे आता महायुतीला रोखणार कोण? तिकडे भाजप सारखा शक्तिमान पक्ष आहे, त्याच्यासोबत आहेत एकनाथ शिंदे ज्यांची ताकद दररोज वाढते. म्हणजे राजन साळवी हा कोकणचा मोठा ताकदवान नेता आहे आणि आता एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतायत. ते शिवसेना पूर्ण फोडफाड करून उद्धव ठाकरेंना रिकामी करतील अशीच लक्षणे दिसत आहेत. कारण राजन साळवींना सोबत घेणं हे हे सोपं काम नव्हतं. कारण ते कोकणमध्ये राजापूरमध्ये किरण सावंत म्हणजे उदय सामंत, उद्योगमंत्री उदय सामंतांचे बंधू किरण सामंत यांनी या राजन साळवींना हरवलं. म्हणजे ज्यांनी हरवलं त्यांच्यासोबतच आज एकनाथ शिंदेंनी तिघांची बैठक करवली आणि समेट करवला तिघांमध्ये. म्हणजे सामंत बंधू आणि राजन साळवी याच्यामध्ये समेट झाला. जे संघटन कौशल्य ज्याला म्हणतात ते एकनाथ शिंदेमध्ये दिसत आहे. आता सारे एक म्हणजे तुम्ही पहा जे फुटतायत शिवसेनेतून म्हणजे उबाठातून ते शिंदेकडे जात आहेत. भाजपकडे अजून सुरुवात झालेली नाही, सारे शिंदेकडे जात आहेत. हे कुठलं राजकारण आहे? म्हणजे काही नवीन काही घडत आहे का महाराष्ट्रात? तुम्हाला काय वाटते? सारे शिंदेकडे का जात आहेत? भाजप आवडीचा पक्ष राहिलेला नाही का? कॉमेंट करा. नमस्कार.